की देवेंद्र बेलदार हा स्वच्छतेच्या दर्शनरांग जे आहे ते स्वच्छते विभागात काम करतो, म्हणजे त्याच्या हातामध्ये एवढे कलागुण आहेत. मग अशी याच्या कलागुणाचा वापर खरं तर साईबाबा संस्थानकडून व्हावा. मग अशा जे कलाकार लोक आहेत, आमच्या गावातील स्थानिक भूमिपुत्र आहेत, अशांच्या कला कलागुणांचा त्यांनी वाव दिला पाहिजे आणि चांगल्या योग्य ठिकाणी त्यांची बदली केली पाहिजे.
श्री साईबाबांच्या दर्शनाला आलेल्या भाविकांना समाधी मंदिरातील साई दर्शनानंतर श्री द्वारकामाई अन साईबाबांच्या चावडीच्या दर्शनाची ओढ असते. त्यामुळे साईंच्या चावडीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. याच चावडीची अगदी हुबेहूब प्रतिकृती शिर्डीतील देवेंद्र बेलदार नामक तरुणानं आपल्या घरात उभारली असून गणपती बाप्पाची आरास करताना हा अप्रतिम चावडीचा देखावा पाहण्यासाठी शिर्डीतील गणेश भक्तांची मोठी गर्दी होत असून देवेंद्र बेलदारच्या ह्या अप्रतिम कलाकृतीला पाहून उपस्थित गणेश भक्त सुद्धा अवाक होत आहेत. बाबांच्या चावडीत असलेल्या प्रत्येक गोष्टीचा न चुकता त्यानं आपल्या कल्पक बुद्धीनं या देखाव्यात समावेश केला असून विशेष म्हणजे अगदी चावडी मंदिरात असलेला फॅन, तेथील लाईट व्यवस्था, पायऱ्या, काचेचा आरसा, खिडक्या, लाकडी खांब, छतावरील कौले, छताची सिलिंग, उदीचे स्टँड, या आत असलेला चौथरा अन त्यावरील बाबांचे फोटो यांसह चावडीच्या आतील बाजूस असलेल्या फोटोंचा समावेश या कलाकृतीत अगदी रंगसंगती हुबेहूब जुळवत अगदी साध्या साध्या वस्तूंचा कल्पकतेनं वापर करत चावडीची प्रतिकृती प्रत्यक्षात उतरवली आहे. साई न्यूजच्या माध्यमातून सर्वप्रथम हा देखावा जगासमोर आणला गेला आणि त्यानंतर मात्र या देखाव्याला पाहण्यासाठी आतापर्यंत विविध मान्यवरांनी भेटी दिल्या असून साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, शिर्डीत उपविभागीय पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार सांभाळलेले संदीप मिटके, संस्थानचे संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, साई संस्थान कर्मचारी सोसायटीचे Vitthal Pawar chairman, vice chairman Popatrao Kote, Shirdi police स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, माजी उपनगर अध्यक्ष सुजित गोंदकर यांनी या देखाव्याला पाहून देवेंद्र बेलदारचं कौतुक केलंय. आज शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगर अध्यक्ष निलेश कोते यांनी या देखाव्याला आवर्जून भेट देत प्रत्यक्ष चावडीत दर्शनाला आल्याचा भास होत असल्याचं सांगत देवेंद्रच्या अप्रतिम कलाकृतीचं तोंड भरून कौतुक केलं व साईबाबा संस्थानच्या दर्शन रांग स्वच्छता विभागात कार्यरत असलेल्या देवेंद्रसारख्या कलाकारांना संस्थान प्रशासनानं योग्य विभागात बदली करत त्यांच्या कलागुणांना योग्य ती न्याय द्यावा अशी मागणी निलेश कोते यांनी केली आहे. याप्रसंगी समर्थ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सचिन कोते, अनुप गोंदकर, चेतन कोते, रमेश काळे, रामू तिवारी यांसह सहकारी उपस्थित होते.
आमच्या शिर्डीतील एक युवक की जो युवक साईबाबांच्या सेवेत आहे, बाबांच्या जे दर्शन रांग आहे त्या दर्शन रांगेमध्ये स्वच्छतेचं काम करतो, असे एक सर्वसामान्य युवक ज्याचं नाव देवेंद्र बेलदार आहे, आमचा राजेंद्र बेलदार यांचे जे चिरंजीव आहेत, त्याच्या हातून सद्गुरू साहेबांनी ही प्रतिकृती बनवली असं आम्ही मानतो. खरं तर ही बाबांची चावडी आहे आणि या बाबांची चावडी हुबेहूब या ठिकाणी तिने आपल्या हाताने बनवली आहे. म्हणजे आपले सर्व आपण म्हणतो की कलाकृती आणि कलाकुसर त्यांनी या ठिकाणी पणाला लावली आणि सद्गुरू साहेबांची चावडी या ठिकाणी हुबेहूब बनवली. खरं तर हे आम्ही हेच मानतोय की सद्गुरू साहेबांनी हे काम त्याच्या हातून केलं असावं, कारण इतका हुबेहूब चावडी बनवणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि खरा आम्हाला खूप अभिमान आहे की देवेंद्रचा की असे युवक देखील आज शिर्डीमध्ये आहेत आणि अशा युवकांना खरं तर साईबाबा संस्थांनी यांच्या कलेचा पुरेपूर उपयोग करणं खूप गरजेचं आहे. ही कलाकृती आम्ही तर म्हणतो बाबांच्या संग्रहालयात ठेवायला ठेवायला हवी, जेणेकरून अनेक जे साई भक्त आहेत त्या साई भक्त याचं अनुकरण करून किंवा याचे देखील दर्शन घेतील, कारण चावडी हे अतिशय पवित्र वास्तू या शिर्डीमध्ये असं आम्हाला वाटतं. मी कार्यकारी अधिकारी साहेब आहेत जे गोरक्ष गाडीलकर साहेब, त्यांच्याकडे आमच्या सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो की देवेंद्र बेलदार हा स्वच्छतेच्या दर्शनरांग जे आहे ते स्वच्छते विभागात काम करतो, म्हणजे त्याच्या हातामध्ये एवढे कलागुण आहेत, मग अशी याच्या कलागुणाचा वापर खरं तर साईबाबा संस्थांकडून व्हावा, कारण अतिशय पुरेपूर आपण म्हणतो की कमीत कमी वा सामुग्री आणि एक चांगल्या प्रकारची सामुग्री वापरून या ठिकाणी बाबांची चावडी बनवली आहे. मग अशा जे कलाकार लोक आहेत, आमच्या गावातील स्थानिक भूमिपुत्र आहेत, अशांच्या कला कलागुणांचा त्यांनी वाव दिला पाहिजे आणि चांगल्या योग्य ठिकाणी त्यांची बदली केली पाहिजे व चांगल्या ठिकाणी त्यांना नोकरीची संधी दिली पाहिजे, जेणेकरून देखील ते साई भक्तांचे आणि साई बाबांचा प्रचार प्रसार करण्याची त्यांच्यात कुवत आहे. अशा असताना त्यांनी या गोष्टीकडे देखील गांभीर्याने बघणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर खुशखबर खुशखबर, शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध.
यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.